बरं का ही कविता तुमच्यासाठी खर तर नाहीये ही कविता सर्वसाधारण लोकांसाठी तुम्ही कसे भारी आहात खरंच भारी नाही का तुम्हाला आता कशाच काही वाटत नाही तुम्हाला आपलं नुकसान झालंय हेही काही वाटत नाही तुम्हाला कशाचा काही फरकच पडत नाही ह्या कवितेमध्ये बरं का एक कुटुंब मला भेटलंय आता ते कुटुंब त्या कुटुंबातले जे आजोबा आहेत ना ते त्यांचं दुःख सांगतायत काय दुःख ते ऐकून घ्या बघा तुम्हाला आवडतंय का आणि समजून घेता येतंय का की सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरचं तरी दुःखीच मला वाटलं सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरचं तरी दुःखी मला वाटलं माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मीच जवळ जाऊन म्हणलं का हो काय झालं माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मीच जवळ जाऊन म्हणलं का हो काय झालं तुमच्यापैकी कुणाला काही झालंय का तिने सांजलेला असे बसल्या कुणी गेलाय का कुटुंब प्रमुख आजोबा उठले सोडत मोठा उसासा डोळे तांबडे लाल बहुतेक रडले होते डसाडसा तर आईक तुला सांगतो म्हणाले असं झालंय तर ऐक तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय तर आईक तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय आता हा माझा नातू नातूबद नुसता जीवाला घोर आहे नातुवापासून सुरुवात केली ओळख करून द्यायला आता हा माझा नातू नातूब नुसता जीवाला घोर आहे सभेला जायचं घोषणा द्यायच्या याला फार जोर आहे बरं एवढं करून मतही दिलं तरी याच भागलं नाही पण याच्या नेत्याचं इंजिन आजवर सत्तेच्या स्टेशनात लागलं नाही <laughs> सभा ती गर्दी तो आवाज त्या घोषणा त्याचं पुढे काय झालं मग ती सभा ती गर्दी तो आवाज त्या घोषणा त्याचं पुढे काय झालं आणि असं करत याच मत तीन चार वेळा वाया गेलं वा। आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे दुसऱ्या नातवाकडे आले बरं का आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम, सेम लाईफ आहे ना करिअर मे ग्रोथ आहे ना जिंदगी मे वाईफ आहे आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे ना करिअर मे ग्रोथ आहे ना जिंदगी मे वाईफ आहे अरे बाबा वारशाने फक्त पैसा येतो कर्तृत्व कुणी आणत नाही अरे बाबा वारशाने फक्त पैसा येतो कर्तृत्व कुणी आणत नाही भारतभर चालून तुझी पावलं जमली पण हात काही चालत नाही <laughs> मते धोतर ती काठी तो चष्मा ते आडनाव त्याच पुढे काय झालं वा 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 मते धोतर ती काठी तो चष्मा ते आडनाव त्याचं पुढे काय झालं आणि असं करत याचही मत बरीच वर्ष वाया गेलं आता या माझ्या मुलाला भरकार राजकारणातलं फार कळतो आता मुलापर्यंत आले आता या माझ्या मुलाला भरकार राजकारणातलं फार कळतं याचं मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळत आता या माझ्या मुलाला भरकर राजकारणातलं भार कळतं याचं मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळत चुकली वेळ झाला खेळ वेगळं संधान साधलं एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबाने स्वतःच्या हातावर बांधलं झाला खेळ वेगळं सन्मान साधलं एका साहेब्या दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं मग नवा साहेब भड्याळतेच पुन्हा वेळ पाळू का नवा साहेब भड्याळतेच पुन्हा वेळ पाळू का जुन्या राहून आवाज काढू वय तो अनुभव ती निष्ठा तो परिवार त्याचं पुढे काय झालं असं करत या माझ्या मुलाचं मत मात्र वाया गेलं आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची काय नाव काय अस्मिता सुनेपर्यंत आले जात आ... आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची जरा कुणी नडल घरातला बाण काढायची <South survivor> आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसी म्हणायची जरा कुणी नडलं की घरातला बाण काढायची मी तिला कितीदा म्हणलं सूनबाई बाण जपून वापरायचा असतो ग एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग मी तिला सुनबाई बाण जपून वापरायचा असतो ग एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग मग जी मनातही नव्हती ती भीती खरी झाली जिथे शब्दांनी आग लागायची मग तो बाणा तो ते कडवट ते सैनिक यांच्यात असं काय झालं पण असं करत या माझ्या सुनेच मत मात्र वाया गेलं वा आता ही माझी बायको वर का ही घडवेल तेच घरात घडत बायको परत आले ना आता ही माझी बायको बर का ही घडवेल तेच घरात घडतं नाव हिचं लक्ष्मी हिला कमळ फार आवडत आता ही माझी बायको बर का ही घडवेल तेच घरात घडतं नाव हिचं लक्ष्मी हिला कमळ फार आवडतं मी लगेच पुढे विचारलं माझी उत्सुकता त्यांना दिसली असेल की अहो कमळ जिथल्या तिथेच मग यांचं मत वाया गेलं नसेल मी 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 लगेच पुढे विचारलं माझी उत्सुकता त्यांना दिसली असेल अहो कमळ जिंकल्या तिथेच आहे मग यांचं मत वाया गेलं नसेल आजोबा म्हणाले ती दुःखात नाहीये तशी पण तिच्या मनात तळमळ आहे कारण ज्यांच्या विरोधात मत दिलं त्यांच्याच हातात आता कमळ आहे ते विरोधक हे सत्ताधारी हे प्रामाणिक ते बाजारी यांच्यात असं काय झालं पण असं करत या माझ्या बायकोच आता वाटतं मत मात्र वाया गेलं त्यामुळे तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे तुम्ही <laughs> कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे